हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, चौथा गुरुवार आहे. तर आज उद्यापन करायचं आहे, तर तेच आज उद्यापन आहे. तर म्हटलं पूजा लवकर मांडून घ्यावी आणि मग पुढे स्वयंपाक पण करायचा आहे आपल्याला. तर त्यामुळे मग लवकरच पूजा मांडून घेणार आहे आणि त्यानंतर पोळ्यांचा स्वयंपाक करणार आहे, म्हणजे पुरणपोळीचा. तर म्हणजे पूजा करा मांडायला पण खूप वेळ लागतो, म्हणून मग लवकरच पूजा घेतलेली आहे मांडायला सकाळीच. तर इथे मी पानं वगैरे आणली होती सर्व फळांची. त्यानंतरनं फळं वेणी ते पण आणलं होतं गावातून. आणि इथे आता चालली माझी पूजेची मांडणी. तर इथे मी समई पण मस्त अशी चकाचक धुतलेली आहे. आणि त्यानंतरनं मग इथे फोटो ठेवलेला आहे सरस्वतीचा. आणि तर आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि इथे ना आता मी पूजा मांडून घेणार आहे. तर तेच तुम्ही पहा कशी मांडते वगैरे. तर चला तर आपण व्हिडिओ असंच कंटिन्यू करूया.
तर इथे तुम्ही पाहिलेच असेल तर मी इथे छान अशी पूजा मांडून घेतली आहे. आणि तर इथे आता सर्व फुलं, त्यानंतर फळं वगैरे ठेवली आणि इथे मी धूप पण अगोदरच लावली होती, त्यानंतर अगरबत्ती आणि आपण दिवा पण अगोदर लावून घेतला होता. तर आता सर्व माझी पूजा मांडून झाली होती आणि त्यानंतर मी हळदी कुंकू वाहून नमस्कार केला आणि त्यानंतर मग मी इथे पूजा मांडल्याच्या नंतरनं कथा वाचण्यासाठी घेतली होती.
आनंदाने वैतागली.
तर इथे आता मी कथा वाचत आहे आणि त्यानंतरनं मग पुस्तक वाचून झाल्याच्या नंतरनं मग इथे माझी पू पूर्ण पूजा झालेली आहे.
मी देखील उपासच करेन. श्यामा म्हणाली.
आणि त्यानंतरनं मग आता थोड्या वेळानंतर स्वयंपाकाला सुद्धा लागणार आहे. तर इथे मी पटपट वाचून घेते आणि त्यानंतरनं मग व्हिडिओ तुम्हाला पुढे कंटिन्यू करते.
रडत होती. घरी जायचा विचार ठरला. पोचवायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठविलेला पैशांचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधराने विचारलं, माहेरहून काय आणलंस? श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसले? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही मीठ? मीठ मिळतं ना. पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजानं हेरली. हे या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी सात अवतारांची कहाणी. पाचवा अवतारी सफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं. त्याचं घर सदैव आनंदित राहावे. लक्ष्मी देवीला अशी प्रार्थना करा.
तर अशी मी पूजा मांडून घेतली आहे. त्यानंतर इथे पूजा वगैरे मांडून झाल्याच्यानंतर मी आधी पुस्तक वाचून घेतलं होतं, म्हणजे कथा वाचली. आणि त्यानंतर मग इथे हेमाने रांगोळी काढली होती. तर इथे रांगोळी काढल्याच्या नंतर पाहू शकता इथे मस्त असं आपलं देवघर प्रसन्न वाटत आहे. तर तुम्हाला आवडली का नक्कीच सांगा रांगोळी आणि आपलं लक्ष्मीची पूजा वगैरे नक्कीच कमेंट करा. आणि त्यानंतर इथे पाहू शकता मी लागली होती स्वयंपाकाला. तर इथे आज बाजार पण होता, तर त्यामुळे मग बाजार वगैरे सर्व आवरून आम्ही इथे स्वयंपाकाला पण लागलो होतो. तर इथे मी आता वाटण वगैरे काढलं होतं आमटीसाठी आणि पलीक पलीकडे कुकरसुद्धा लावला होता, म्हणजे डाळ लावली होती हरभऱ्याची पोळ्यांसाठी. तर इकडं मी वाटण काढलेलं आहे आणि तळून घेते आहे सर्व खोबरं, त्यानंतर न कांदा, डाळ आणि त्यानंतर आलं आणि लसूण आणि कोथिंबीर. तर इतकं वाटण काढलं होतं, पण आज गुरुवार होता आणि त्यात लाईट पण नव्हती, तर त्यामुळे वाटण वगैरे काढून ठेवलं होतं. आणि लाईट आल्याच्या नंतर ना मग आमटी वगैरे करणार आहे. तर इथे तोपर्यंत डाळ पण शिज शिजत होती आणि साईडला वाटण पण चाललं होतं, तर दोन्हीकडे पण काम चालू होतं. त्यानंतर ना मग इथे वाटण वगैरे सर्व काढून घेतलेलं आहे, इथे पाहू शकता. आणि आपली डाळ पण शिजते, तर इथे शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी डाळीच्या तीन शिट्ट्या करून घेते. आणि साईडला हेमा पण आवरते भांडी वगैरे. तर इकडं आता माझं वाटण काढून झाल्याच्या नंतरनं पीठ पण मळून ठेवणार होते. तर पीठ अगोदरच मळून ठेवायचं. पीठ लवकर मळून ठेवल्याच्या नंतर मग पोळ्या पण छान येतात, म्हणजे मऊ अशा होतात पीठ छान भिजल्याच्या नंतरनं. आणि ते मी मग पीठ तेच मळून घेते, पीठ मळून घेते. आणि चला तर मग व्हिडिओ तुम्ही असंच कंटिन्यू पहा. तर इथे पीठ वगैरे मळून झालं होतं आणि कुकर पण झालं होतं. आपली डाळ इथे पा शिजली होती व्यवस्थित. आणि त्यानंतर मग इथे पाणी काढून घेतलेलं आहे डाळीतलं आणि त्यानंतर ना इथे गूळ खिसून घेतला होता. तर गूळ खिसल्याच्या नंतर ना मग इकडे डाळ पण टाकली होती परतण्यासाठी आणि इकडे गुळवणी पण गुळवणी पण करायला ठेवलं होतं. आणि इकडं आपलं पुरण पण परतून घेत होतं. तर त्याच्यामध्ये थोडी थोडी विलायची टाकली होती गुळवणीमध्ये पण आणि इकडे आपल्या डाळीमध्ये पण. तर पुरण व्यवस्थित परतायचं बारीक गॅस करून, म्हणजे पोळ्या पण चांगल्या होतात आणि म्हणजे चवीला पण व्यवस्थित चांगल्या लागतात. तर आता इथे पुरण पण वाटून झालं होतं आणि त्यानंतर मग बऱ्याच वेळाच्या नंतर इथे आम्ही चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मग मी ते पोळ्या पण लाटायला घेतल्या होत्या. तर इथे फक्त आता आमटी आणि त्यानंतर भजी पापड वगैरे तळायचे राहिले होते, तर तेच आता आम्ही करतो. आणि अजून पण लाईट आलेली नव्हती, तर म्हटलं आता लाईट आल्याच्या नंतरच आमटीचं वाटण वाटायचं आणि त्यानंतर मग आमटी करायची. तर इथे आता मी पोळ्या करून घेते. तर पीठ पण तर व्यवस्थित झालं होतं आणि पुरण पण चांगलं झा शिजलेलं होतं, त्यामुळे मस्त अशा इथे पोळ्या येत होत्या.
S I S I R S I R E E W double O D.
काय आहे?
S I R E W double O D.
From.
F O R F O R D S T.
नाही, परत परत हा, इकडे दे, चल. परत म्हण ना. हा, देते, चल ना.
S A T sat sat E S V S D E R.
Bird.
तर इथे तुम्ही पाहिलंच असेल पोळ्या खूप छान येतात आणि पटपट पाहू शकता इथे मी पोळ्या लाटते आणि फुगतात पण छान. तर टम अशी पोळी फुगलेली होती पहिलीच आणि त्यानंतर मग आता मी सगळ्या पोळ्या कंटिन्यू करा तुम्ही पण व्हिडिओ.
B B B U B U double T E R S R E Butterfly butterfly and T double O.
Butterfly.
Swimming.
S W.
S W I M.
Swim.
Swim swim
Swim.
Swim.
तर इथे माझ्या पोळ्या काही झाल्या होत्या आणि बाकीच्या मी करतच होते. तर साईडला इथे हेमा भजीचं पीठ कालवून ठेवते, कांदा वगैरे चिरलेला आहे तिने आणि आता मिरची वाटून टाकणार आहे. तर मिरची आणि मीठ, त्यानंतर ओवा वगैरे सर्व वाटून तिने टाकलेलं होतं. आणि त्यानंतर भजीचं पीठ पण व्यवस्थित कालवून ठेवल्याच्यानंतर भजी पण भजी पण छान होतात आणि त्यामुळेच मग इथे भजीचं पीठ पण कालवून ठेवलं होतं आणि निवदापुरते थोडेफार काढून घेणार आहे आणि बाकीचे पण जेवणाच्या अगोदर गरम गरम करणार आहे. तर इथे तेच तिने सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे कोथिंबीर वगैरे चिरून पीठ काढून सर्व ठेवणार आहे. तर असंच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपला व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आजचा, त्यामुळे मग हा पार्ट वन येईल. तर इथे आता भजीचं पीठ कालून ठेवल्याच्या नंतर ना आता पापड्या वगैरे तळायच्या राहिलेल्या आहेत आणि त्यानंतर मग लाईट पण येईल. तर तर आता इथे माझ्या साईडला चालल्या होत्या पोळ्या, तर आता मी सर्वच पोळ्या करून घेणार आहे, कारण की लाईट पण येत आलेली नव्हती आणि संध्याकाळी क्लासला पण मुलं येतात तर सहा वाजता आणि तोपर्यंत मग आमचं आवरलं पाहिजे. त्यामुळेच मग इथे आम्ही पटपट लागलो होतो, पण लाईट नसल्यामुळे मग वाटण तसंच राहिलं होतं आणि आमटी मग टाकायची राहिलेली. तर त्यानंतर मग हळदी कुंकवाला पण बायका वगैरे येणार होत्या, तर तेच मग त्यामुळे आम्ही पटपट आवरून घेणार होतो. तर तेच इथे चाललं होतं. तर मग आता मी पोळ्यासुद्धा सर्व लाटून घेते आहे साईडला आणि इकडे हेमाने पीठसुद्धा कालवून घेतलं होतं आणि मग निवदापुरते थोडेसे काढून घेणारे भजी आणि बाकीचे मग गरम गरम खायला करणारे तळणारे. तर तेच इथे चाललं होतं. तर नक्कीच तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण पहा आणि नक्कीच एक लाईक करत जा. तर व्हिडिओ कोणी नवीन असेल चॅनेलवर तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.